Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
रावेर लोकसभा महायुती व भाजपा उमेदवार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी चोपडा शहर येथे केला प्रचार. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये रावेर लोकसभा क्षेत्र भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी चोपडा तालुक्यातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I, Rasap, मनसे इत्यादी मित्र पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे यांच्यासह चोपडा शहर येथे प्रचारार्थ भेट देऊन मुख्य रस्त्याने महाविजय संकल्प रॅली काढून मतदारांशी संवाद साधला व प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांना सलग तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने भाजपला मतदान करण्याचे यावेळी आवाहन केले. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
आता देशाच्या विकासाची आहे गॅरंटी, कारण ही आहे मोदीजींची गॅरंटी.
तेव्हा ठरलं तर माझं मत.